हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, माता अहिल्याबाई, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, स्वातंत्र्य, समता, न्याय यासाठी लढणाऱ्या तमाम राष्ट्र पुरुष, राष्ट्रमाता या सगळ्यांना मी आपल्या प्रचंड टाळ्यांच्या गजरात अभिवादन करून माझे दोन शब्द सुरू करतो. आज एक मे महाराष्ट्र दिन. आज एक मे महाराष्ट्र दिन, त्याबद्दल मी आपलं मत प्रकट करत आहे. महाराष्ट्रात आपल्या सर्वांचा महाराष्ट्रात आज आपल्या सर्वांचा जन्म झाला हीच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कारण असं म्हणतात की महाराष्ट्र हे शौर्याची भूमी आहे. इथे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं आपण शौर्य घेतलं. एका सोळा वर्षाच्या युवकाने भल्या मोठ्या मुघलशाही, आदिलशाही यांना मुठभर मावळे हातात घेऊन लढा दिला. त्यातून आपल्याला एक शौर्याची शिकवण मिळाली. ह्याच प्रेरणेतून आजही महाराष्ट्रात किंवा अनेक जगात कितीतरी लढे हे शिवरायांच्या प्रेरणेने, त्यांच्या युद्धनीतीने, त्यांच्या गमिनी कावा काव्याने घेतली जातात. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून देखील ओळखली जाते. संत ज्ञानेश्वर यांनी वयाच्या तेराव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून मराठी भाषेचा, ॲक्च्युअल जी मराठी भाषा सुरू झाली होती, जी आपण बोलायचो तर एक देवनागरी भाषा असायची, पण जी भाषा ॲक्च्युअलमध्ये लिहिल्या गेली मराठी भाषा, ती संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथातून मांडली. त्यानंतर संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा असे कितीतरी संतांनी या महाराष्ट्राला योगदान दिलं. संतांनी योगदान दिलं म्हणजे काय दिलं? या संतांनी आपल्याला एकतेचा, समानतेचा, मानवतेचा हा संदेश आपल्याला दिला. भौगोलिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्र हा संपूर्ण आहे. महाराष्ट्राला सह्याद्री लाभलेला आहे, महाराष्ट्राला कोकण लाभलेला आहे, महाराष्ट्रात थंड हवेचे ठिकाणं देखील आहेत. हे सगळे जे ठिकाण आहेत आपल्याला एक माहिती देतात. सह्याद्री आपल्याला शौर्य सांगतो, कोकण किनारा आपल्याला शांत सांगतो, शांतता देतो, समृद्धी देतो आणि वेळ आल्यावर गरजायचं कसं याचे शिक्षण सुद्धा समुद्र देतो.
या लोकशाहीर अण्णाभाऊ सॉरी एक कविता मी तुमच्यासमोर मांडतो, ती आहे जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वर्धा कृष्णा कोयना गोदावरी, रेवा वर्धा कृष्णा कोयना गोदावरी, एकीचे बळ भरती पाणी मातीच्या घागरी, एकीचे बळ भरते पाणी मातीच्या घागरी. न भीती आम्हाला तुझी गडगडणाऱ्या नभा, न भीती आम्हाला तुझी गडगडणाऱ्या नभा, बोलती आमच्या जिभा. सह्याद्रीच सह्याद्री गरजतो शंभू माझा राजा, सह्याद्री गरजतो शंभू माझा राजा, दरी दरीतून गरजतो जय महाराष्ट्र माझा. दिल्लीचेही तख्त राखितो, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. तर याच्यातून मला काय सांगायचंय की आपण फक्त महाराष्ट्र दिनी संत पुरुष यांचा आदर्श फक्त आपण त्याच दिवशी आठवायचा असतो का, की नाही? मग आपण आपल्याला एवढा वारसा आहे, एवढा इतिहास आहे, त्यातून आपण काय केलं पाहिजे? त्यातनं आपल्याला शिकवण भेटते की आपण सर्वांनी मानवता धर्म पाळला पाहिजे, समतेचा आपण पुरस्कार केलं पाहिजे. आणखी काय केलं पाहिजे, तर आपल्याकडनं जसं महाराष्ट्र घडेल तसं आपण प्रयत्न केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. ठीक आहे, अजून काय करू शकतो आपण?
भाषणाने प्रेरित करू शकतो.
भाषणाने प्रेरित करू शकतो.
प्रेरित करू शकतो.
ठीक आहे सर, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो सर.
जय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.